ऑपरेशन सिंदूर'च्या यशानंतर बल्लारपूरमध्ये तिरंगा रॅली, राष्ट्रभक्तीचा जल्लोष. जवानांच्या समर्पित सेवेमुळेच देश सुरक्षित, आमदार सुधीर मुनगंटीवार. बल्लारपूर देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाला लावून भूदल, नौदल आणि वायुसेनेतील जवान सेवा करतात. देशावर कुठल्याही आतंकवादी दुष्ट प्रवृत्तींना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आपले जवान सदैव सज्ज असतात. या जवानांच्या समर्पित सेवेमुळेच देश सुरक्षित आहे, असे गौरवोद्गार आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी काढले. मिशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्यांच्या सन्मानार्थ बल्लारपूर शहरामध्ये 7 किलोमीटर लांब तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेच्या शुभारंभाप्रसंगी आमदार सुधीर मुनगंटीवार बोलत होते. बल्लारपूर येथील काटागेट WCL येथून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. तिरंगा यात्रेदरम्यान बल्लारपूर शहर भारत माता की जय, वंदे मातरम या जय घोषानं दुमदुमले. सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी, सर्वधर्मीय समाज बांधव आणि अबालवृद्ध नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. बल्लारपूरच्या रस्त्यांवर आज राष्ट्रध्वज तिरंगा हातात घेऊन देशभक्तीचा जनसागर उसळला. काटा गेट पासून सुरू झालेल्या भव्य तिरंगा रॅलीमध्ये सर्व सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी, सर्वधर्मीय बांधव आणि मोठ्या संख्येनं आबालवृद्ध नागरिक वंदे मातरम आणि भारत माता की जय या घोषणामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. काटागेट WCL येथून सुरुवात झालेली तिरंगा यात्रा महात्मा गांधी चौक, गोलपुलिया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे नवीन मुख्य बस स्थानक येथे पोहोचली आणि येथे यात्रेचं समापन झालं. यावेळी माजी सैनिकांचा आणि सर्व धर्मीय गुरूंचा सत्कार देखील करण्यात आला. यामध्ये भंतेजी भगीरथ, अल्ताफभाई, मनीषजी महाराज, सादिक जवेरी, सुनील पास्टर, दलजीत सिंह कलसी आदींचा सत्कार झाला.
तिरंगा यात्रा आता प्रारंभ झाली आहे. आमच्या देशाच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या वीरांनी ऑपरेशन सिंदूर मध्ये ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या मस्तकामध्ये जी भीती निर्माण केली, आतंकवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त केले, उन सब वीर जवानों को, त्या सर्व वीर जवानांना आमच्यातर्फे अभिवादन, सॅल्यूट, नमन, वंदन. आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. हा भाव घेऊन हजारो देशभक्त जातीपातीच्या बाहेर जाऊन, पक्षाचा विचार न करता ही रॅली आता सुरू झाली.
पूरा करना है.